नमस्कार मंडळी, काय मजेत ना? माहिती आहे माहिती आहे, नाही आहे मजेत, तक्रार करताय. हो, मागच्या आठवड्यात नाही व्हिडिओ टाकला, अहो, खूप बिझी होते, म्युच्युअल फंड्स शूटचं खूप काम होतं. अ, काय माहीत नाही का काय अजून? अहो, मैत्री म्युच्युअल फंडशी नावाचा नवीन कोर्स रिलीज केलेला आहे आपण आपल्या वेबसाईटवर, रचना रानडे डॉट कॉमवर, रचना रानडे डॉट इन दोन्हीकडे अवेलेबल आहे, तर नक्की जाऊन बघू शकता. पण आज आपण कुठल्या व्हिडिओसाठी इथं आलेलो आहोत, तर Emcure Pharma लिमिटेड ही एक कंपनी आहे जी त्यांचा I P O घेऊन आलेली आहे आणि आज I P ओचं Subscription ओपन झालेलं आहे आणि आज उद्या परवा असे तीन दिवस मिळणार आहेत ज्या लोकांना या I P ओमध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे त्यांच्यासाठी. या I P ओची क्रेज जास्ती जिच्यामुळे वाढलेली आहे ती आहे Namita Thapar, चार्टर्ड अकाउंटंट, पुण्यातलीच आहे आणि Shark Tank मुळे खूप फेमस झालेली नमिता, तिच्यामुळे या कंपनीचा अजून जास्ती बज आहे आत्ता की अरे I P O येतो, I P O येतोय. पण झालं असं की आज मी जेव्हा ऑफिसला येत होते तेव्हा दोन मुलं गप्पा मारत होती. मी जस्ट आपलं असं, आपण हळूच आपल्याला इंटरेस्ट असतो ना काय लोकं गप्पा मारतात, त्याच्यामुळे आपलं असं हळूच कळत न कळत ऐकलं की ते नक्की काय बोलतायत. तर पहिला मुलगा म्हणत होता की काय रे तू त्या एमक्युअरमध्ये I P ओमध्ये अप्लाय करणार आहेस का नाही? दुसरं म्हणला छे बुवा, माझ्यात कुठे एवढी एक्सपर्टीज आहे की मी एवढे ते पाचशे पानी डॉक्युमेंट वाचीन आणि त्याचे अनालिसिस करीन, मला माझ्याकडे I I don't have that expertise, I am out, असं म्हणला तो. तर म्हणला अरे बाबा, तुमच्याकडे एक्सपर्टीज नसेल तर ठीक आहे ना, आपण त्याच्यासाठीच तर व्हिडिओ करतोय ना. हं? हा व्हिडिओ कशासाठी आहे की हे ह्यांचं जे RHP आहे, रेड हेरिंग प्रोस्पेक्टस, ते एक डॉक्युमेंट असतं ज्याच्यात कंपनीचं पूर्ण हिस्ट्री, जॉग्राफी सगळं दिलेलं असतं त्या कंपनीबद्दल. ओके, पाचशे सेहेचाळीस पानी हे डॉक्युमेंट आहे. मग ते सगळं तुम्ही वाचणार आहात का? मला माहिती तुम्ही नाही वाचणार आहे. त्याच्याऐवजीच मी ह्याची एक समरी बनवलेली आहे, एक सारांश बनवलेला आहे, ज्याच्यात मी तुम्हाला एक साधारण पंधरा मिनिटात नक्की ही कंपनी काय करते, ही कंपनी जी इंडस्ट्रीशी निगडीत आहे ती इंडस्ट्रीचं काय आपल्याला पुढे अपेक्षा आहे, किती वाढेल, किती टक्के ग्रोथ एक्सपेक्टेड आहे इंडस्ट्रीमध्ये, हे आपण बघणार आहे. कंपनीचा जो काय Revenue जनरेट होतो, जो काय विक्रीचा जो आकडा आहे त्याची फोड काय आहे ते आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर आपण पिअर कंपॅरिझन करणार आहोत, म्हणजेच काय त्यांचे कॉम्पिटिटर्स कोण कोण आहेत, त्यांच्यासारखेच इतर कॉम्पिटिटरला काय म्हणतात ना मराठीमध्ये, तो म्हणतात दोघंही म्हणतात बापरे आम्हाला प्लीज नका विचारू असो. तो कॉम्पिटिटर मध्ये तुम्हाला कळालं, हं, त्यांच्यासारखेच इतर जे कोण आहेत स्पर्धक, त्यांचे स्पर्धक जे कोण आहेत बाकीचे फार्मा कंपन्यात, तर त्यांचं आणि या कंपनीचं आपण अनालिसिस करणार आहोत. आणि शेवटी आपण I P ओचं एक फायनल त्यांचे जे काही डिटेल्स आहेत ते सुद्धा बघून घेणार आहोत. सो जास्ती बाकी इंट्रोडक्शन न देता आता मी जरा तुम्हाला कंपनीच्या डिटेल्सबद्दल सांगते. सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी काय सांगितलंय, कंपनी तीन गोष्टी करते. काय करते? डेव्हलप करते, मॅन्युफॅक्चर करते आणि मार्केट करते. काय भरपूर एक मोठी रेंज आहे फार्मास्युटिकल प्रोडक्ट्सची आणि वेगळ्या वेगळ्या मेजर थेरपेटिक एरियाजमध्ये. तुम्ही म्हणाल रचना आज इंग्रजीत कशासाठी, मराठीत नाही का लिहिता आलं? अहो ऐका ना, RHP मराठीत नाही येत नाही, RHP इंग्रजीतनंच येतं, त्याच्यामुळे म्हणून मी हे सगळं इंग्रजीतच ठेवलंय. आज जो काही डेटा आहे ना तो सगळा RHP मधनं घेतलेला आहे आणि म्हणून मला इंग्रजीतच ठेवायला लागला, पण मी मराठीत बोलते की नाही, आणि जे जड शब्द आहेत ते मी मराठीतनंच सांगणार आहे. सो सगळ्यात पहिल्यांदा मी म्हटलं तसं ते वेगळी, तुम्ही असं सोप्या भाषेत विचार करा, ते वेगळी वेगळी औषधं बनवतात.
औषधं आधी त्याच्याबद्दल त्यांना रिसर्च करायला लागत असेल, संशोधन करायला लागत असेल की कुठलं औषध कशासाठी चांगलं चालू आहे नाही, मग त्याच्यावर त्या भरपूर ट्रायल घेतल्या जातात, मग त्याची परवानगी मागितली जाते, त्यांना लायसन्स मिळतो आणि मग शेवटी ते ते विकू शकतात. सो आधी औषधं त्याच्यावर रिसर्च केला जातो, मग ती बनवली जातात म्हणजेच मॅन्युफॅक्चर केली जातात आणि मग त्यांचं मार्केटिंग केलं जातं त्या औषधांचं. कशाची औषधं आहे ते वेगळी थेरपेटिक एरियाज, म्हणजे ज्यांनी तुम्हाला तुमच्या आजारांवर गुण येणं म्हणजे थेरपेटिक इफेक्ट येणं, गुण येणं म्हणजे थेरपेटिक इफेक्ट येणं. आता त्यांच्या औषधांमध्ये काय काय प्रकार आहेत? ओरल्स म्हणजे तुम्ही डायरेक्ट औषध घेऊ शकता, आपण टॅबलेट्स घेतो तसं, किंवा इंजेक्टेबल्स आहेत, बायोथेरपेटिक आहेत, असे वेगळे वेगळे त्यांचे प्रोडक्ट्स आहेत आणि जवळजवळ सत्तर देशांमध्ये त्यांची प्रोडक्ट्स विकली जातात. सगळ्यात जास्ती प्रेझेन्स कुठे आहे? सत्तर देशांमध्ये आहे मान्य आहे, पण तीन मेजर कुठले आहेत त्याच्यात एक इंडिया आहे, भारत आहे, युरोप एरिया आहे आणि कॅनडा सुद्धा आहे. आता औषधं बनवत आहेत पण कशाशी निगडीत औषधं बनवत आहेत ते, तर गायनॅकॉलॉजी, स्त्रीच्या स्त्री रोगांशी संबंधित गाय गायनॅकॉलॉजी, हृदयविकाराशी रिलेटेड कार्डिओव्हॅस्क्युलर आहेत, व्हिटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, न्यूट्रिएंट्स आहेत, एच आय व्हीशी रिलेटेड आहेत, काही ब्लडशी रिलेटेड असतील, कॅन्सर रिलेटेड आहेत, असे बऱ्याच ठिकाणी त्यांचे वेगळी वेगळी औषधं आहेत. आर एच पीमध्ये अजून एक गोष्ट दिली आहे की या कंपनीचा सगळ्यात जास्ती फोकस विमेन्स हेल्थ केअरवरती आहे, म्हणजे स्त्री रोगांशी जे काय निगडीत ज्या काय समस्या आहेत त्याच्यावरती संशोधन करणं, त्याच्याशी रिलेटेड औषधं आणणं, त्यांची विक्री करणं, ह्याच्यावर त्यांचं सगळ्यात जास्ती फोकस आहे. आणि त्यांनी हेही लिहिलं आहे की ते मार्केट लीडर आहेत गायनाकॉलॉजी थेरपेटिक एरियामध्ये इंडियन फार्मास्युटिकल मार्केटमध्ये. त्याच्यात त्यांनी हे पण लिहिलं आहे या एरियामध्ये त्यांचा पहिला रँक आहे आणि तेरा पॉईंट त्रेपन्न टक्के मार्केट शेअर सुद्धा आहे. जर याची तुलना यांच्या कॉम्पिटिटरशी केली, सेकंड बेस्ट कॉम्पिटिटर म्हणजे आपण म्हणतो ना आम्ही पहिला आलो आणि हा दुसरा, तर जो दुसरा कॉम्पिटिटर आहे त्याच्या एक पॉईंट सात टाइम्स यांचा मार्केट शेअर आहे. कशात? या सेगमेंटमध्ये, गायनेकॉलॉजी गायनेकॉलॉजी थेरपेटिक एरिया या सेगमेंटमध्ये त्यांचा one point seven times market share आहे त्यांच्या नेक्स्ट बेस्ट कॉम्पिटिटरच्या तुलनेमध्ये, ओके, इंडियन फार्मास्युटिकल मार्केटमध्ये. आता कंपनी काय करते हे तर कळालं आपल्याला, औषधं बनवते, वेगळ्या वेगळ्या औषधं बनवते, सत्तर देशांमध्ये औषधं जातात, त्यांची तीन की देश कुठले आहेत सगळं सगळं कळालेलं आहे. आता आपण जाऊयात की ही इंडस्ट्रीची ग्रोथ कशी अपेक्षित आहे. तर एक आहे जागतिक स्तरावर, जागतिक स्तरावर पाच ते साडेपाच टक्के ग्रोथ अपेक्षित आहे दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस या कालावधीमध्ये. आणि जर भारतात भारताचं जर आपण बोललो तर भारतात हा हे पूर्ण इंडस्ट्री किंवा हे पूर्ण सेक्टर साधारण आठ ते नऊ टक्के यांनी ग्रो होण्याची शक्यता आहे. ओके, अजून एक त्यांनी खूप मस्त एक गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे त्यांच्या आर एच पीमध्ये की patented biopharmaceuticals of value of nearly one ninety to two hundred billion U S dollars are set to expire over twenty twenty four to twenty twenty eight globally. आणि तुम्ही म्हणाले रचना तू एवढं जे सुंदर असं काहीतरी सांगते त्याच्यात आम्हाला काहीच सुंदर अजिबात कळलेलं नाहीये, सांगणार आहे थांबा. सो ह्याच्यात हे पण तुम्ही एक वाचून घ्या की किती प्रोडक्ट्स ऑफ पेटंट जाणार आहेत, तर भरपूर प्रोडक्ट्स ऑफ पेटंट जाणार आहेत. ह्याचंही काहीच नसेल कळलं तर आता अजून एक सांगते. Revenue बायफर्केशन बघा की कंपनीचे Generic प्रोडक्ट्समधनं किती सेल होतोय, ब्रँडेड जेनेरिक्समध्ये किती आहेत आणि branded patented products A P Is किती आहे. अरे बापरे, आता तुम्ही म्हणाल रचना आता हे जरा जास्तीच होत चाललंय, म्हणजे तू आम्हाला एक वरनं दोन आणि तीन काय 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 सांगतेस. ऐका, महत्त्वाचं पॉईंट आहे. जेव्हा मी फार्मा कंपन्यांबद्दल बोलते तेव्हा त्या दोन प्रकारचे औषधं विच विकू शकतात, एक Branded Patented आणि एक Generic औषधं. आजकाल तुम्ही Generic औषधांबद्दल नक्की ऐकलं असेल. Branded Patented म्हणजे काय? सपोज मी एखादी फार्मा कंपनी आहे, मी एखादं संशोधन करते, मला संशोधन म्हणजे संशोधन केल्यानंतर मला एखादा फॉर्म्युला मिळाला अमुक अमुक आजार बरा करण्यासाठी. मी काय करते, मी त्या त्या जे कोण अथॉरिटीज असतात त्यांच्याकडे फाईल माझी देते, त्यांना त्यांच्याकडनं सह्या घेते किंवा काय त्यांच्याकडनं अप्रुव्हल घेते असं आपण म्हणू शकतो. मग त्याच्या त्याचं एक पेटंट फाईल होतं. म्हणजे काय होतं तर मला मी जे संशोधन केलेलं आहे कुठल्या तरी एखाद्या आजारावरती मात मिळवण्यासाठी जे मी एक औषध तयार केलेलं आहे ते औषध फक्त आता मी विकू शकणार जर माझ्याकडे त्याचं पेटंट असेल तर. ओके, आता माझे जे कोण कॉम्पिटिटर्स आहेत, जे कोण स्पर्धक आहेत ते हे विकू शकणार नाहीत. म्हणजे मला आयुष्यभर मोनोपोली मिळणार का? आणि उत्तर आहे नाही. ओके, जनरली एक दहा एक वर्ष तुमच्याकडे त्याचं पेटंट राहतं. सो जेव्हा मी अशा प्रोडक्ट्सचा सेल करते, विक्री करते, त्याला म्हणायचं मी ब्रँडेड पेटंटेड ब्रँडेड पेटंटेड प्रोडक्ट्सची विक्री करते. पण मी म्हटलं असं दहा वर्षांनी काय होणार आहे, दहा वर्षांनी पेटंट संपलं. आता हे काय झालं, Generic झालं. Generic झालं म्हणजे काय झालं, हे माझे जे सगळे स्पर्धक आहेत ना त्यांना तर आता माहिती आहे की या औषधामध्ये काय काय इन्ग्रेडियंट्स आहेत, तेव्हा आपल्या साध्या गोळीच्या मागे पण लिहिलेलं असतं कुठली औषधं आहे, त्याच्यात काय काय इन्ग्रेडियंट्स आहेत, किती किती टक्के काय काय, ते सगळं लिहिलेलं असतं. त्याच्यावर थोडंसं थोडं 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 संशोधन केलं अजून आणि त्यांनी पण त्याची अप्रुव्हल्स वगैरे घेतलं की झालं, तर ते सगळे विकायला लागू शकणार. ते जे विकणार आहेत स्पर्धक जे आता विकणार आहेत ते काय विकायला सुरुवात करणार आहेत आता, Generic प्रोडक्ट्स. ओके, आता हे एक बेसिक गोष्ट आहे की भारतात आज सुद्धा अनफॉर्च्युनेटली ब्रँडेड पेटंटेड प्रोडक्ट्सची विक्री जास्ती खूप नाही आहे. हे इंडस्ट्री लेवलचं सांगते मी तुम्हाला. भारतात जास्ती Generic प्रोडक्ट्सचीच विक्री होते. ओके, मी एक सर्वसाधारण सांगते, त्याला काही अपवाद सुद्धा असू शकतात. ओके, आता आपण जर परत एमक्युअरच्या आर एच पीकडे गेलो तर आपल्याला दिसेल की ते जे काही विक्री करतायत त्याच्यात ब्रँडेड पेटंटेडची विक्री किती आणि जेनेरिकची विक्री किती, त्याच्याकडे आपण आता लगेच जाऊयात आधी. आता जर तुम्ही बघितलं तर Generic प्रोडक्ट्स, ब्रँडेड Generic हे दोन्ही मिळून जवळजवळ त्र्याण्णव टक्क्यांची विक्री आहे आणि ब्रँडेड पेटंटेड प्रोडक्ट्स आणि एपीआय मिळून जवळजवळ साठ टक्क्यांची विक्री आहे. अजून म्हणाल रचना हे सगळं कळलं, हे एपीआय मात्र तू सांगितलं नाही. एपीआय म्हणजे ॲक्टिव्ह फार्मास्युटिकल इन्ग्रेडियंट, म्हणजे काय, ज्याला मेन थेरपेटिक इफेक्ट असतो, म्हणजे ज्याच्यामुळे आपण बरे होतो.
ते ए पी I असतं. म्हणजे काय, मला आज ताप आल्यासारखं वाटते, मी काय जाते, मी केमिस्टकडे कर जाते आणि म्हणते की अहो जरा क्रोसिन द्या, जरा डोलो डोलोची गोळी द्या. क्रोसिनने मी बरी नसते होत. क्रोसिनच्या आत काय असतं, पॅरासिटेमॉल असतं आणि पॅरासिटेमॉलमुळे मी बरी होत असते. तर हे पॅरासिटेमॉल आहे A P I. Okay, so A P I हे तुम्हाला जे इकडे दिसतंय. आता ह्यांच्याकडे स्वतःचे, मी तुम्हाला ए पी आयचं का उदाहरण दिलं क्रोसिनचं आणि म्हणजे ह्याचं पॅरासिटेमॉल आणि क्रोसिनचं उदाहरण दिलं, कारण हे तुम्ही ऐकलेलं असेल म्हणून. ह्यांच्या ह्यांचा क्रोसिन नाही, ते वेगळ्या कंपनीचं आहे. ह्यांचे की ए पी आयज तुम्हाला स्क्रीनवर दिसतील. अतिशय अवघड उच्चार करण्यासारखे शब्द आहेत. त्यातल्या त्यात मला एरिब्युलिन सोप्पा वाटतोय उच्चार करायला, बाकी सगळे खूप डेंजर आहेत. तर तुम्ही तुमचं तुमचं वाचा, तुमचे तुमचे उच्चार करून घ्या. ओके, पण तुम्हाला फोड कळाली का ह्यांच्याकडे Revenue किती येतो? एक जेनरिकमधनं येतो, एक पेटेंटेडमधनं येतो आणि ए पी आयमधनं पण येतो. आता सगळ्यात मज्जा, सगळ्यात गंमत काय आहे की मी म्हणलं तसं जग म्हणजे आता ओव्हरऑल जगभरात दोन हजार चोवीस ते दोन हजार अठ्ठावीसमध्ये एवढे प्रो प्रोडक्ट्स चार दरवर्षी बघा ना तुम्ही, आता चोवीसमध्ये साडेचारशे जवळजवळ चारशे तीस, चारशे चोवीस, एकशे एक्क्याऐंशी, एकशे त्रेसष्ट एवढे प्रोडक्ट्स ऑफ पेटंट जाणार आहेत. ह्यांनी संधी मिळणार आहे का? हो, कोणाला? फार्मा कंपन्यांना, की ते सुद्धा लवकरात लवकर जर त्यांनी तयारी दाखवली तर फटाफट ते सुद्धा हे प्रोडक्ट्स विकू शकतात आणि त्यांचा Revenue वाढू शकतो. ओके, पण याचा अर्थ असा का की स्वतःनी आर एन डी करायचंच नाही? असं काही नाही. या कंपनीचा सुद्धा आर एन डीवर खूप फोकस आहे आणि त्यांची पाच आर एन डी फॅसिलिटीज भारतात आहेत. त्यांच्याकडे कंपनीकडे दोन हजार चोवीसला कंपनीकडे जवळजवळ दोनशे वीस पेटंट्स आहेत, तीस पेंडिंग पेटंट्स आहेत ज्यांची ॲप्लिकेशन वेगळ्या वेगळ्या देशांमध्ये फाईल केलेली आहेत. त्यांनी डी एम एफ सुद्धा सबमिट केलेलं आहे, म्हणजे ड्रग मास्टर फाईल सुद्धा त्यांनी सबमिट केलेलं आहे ए पी आयज करता. कोणाकडे? यू एस एफ डी एकडे. Okay, U S F D A ही पण अमेरिकेतली एक अथॉरिटी आहे, एक संस्था आहे की जी परवानगी देते. यू एस एफ डी एने परवानगी दिली म्हणजे काय होतं? हो, आता तुम्ही अमेरिकेत सुद्धा आमची अमेरिकेत सुद्धा तुमची औषधं विकू शकता. U S F D A जर म्हणाले हो थांबा थांबा थांबा, काहीतरी आम्हाला त्याच्यात प्रॉब्लेम वाटतोय, U S F D A म्हणते नाही, हे आधी चेक करा, हे करेक्ट करा, मगच विकायला परवानगी. हा एक प्रॉब्लेम असतो या फार्मा कंपन्यांमध्ये. म्हणजे हा हा प्रॉब्लेम फक्त एमक्युअरकडे नव्हे, कुठलीही फार्मा कंपनी ज्यां ज्यांना यू एस एफ डी एकडनं परवानगी घ्यायची आहे, असं होऊ शकतं की त्यांच्याकडनं लटकल्या परमिशन्स आणि त्याच्यामुळे त्यांचा Revenue जनरेट व्हायला थोडा उशीर होऊ शकतो. आणि हा एक्झॅक्टली सेम पॉईंट की रिस्कमध्ये दिलेला आहे त्यांनी. हेवीली रेग्युलेटेड आहे, भरपूर वेगळ्या वेगळ्या यांची परवानगी घ्यायला लागते. कंपनीने हे सुद्धा सांगितलं की आजपर्यंत आम्हाला काही असं ह्याच्यात अपयश मिळ झालेलं नाही आहे की आम्हाला आम्ही एखादं फाईल केलं ॲप्लिकेशनसाठी आणि रिजेक्टच झालं, असं काही झालेलं नाही, अपयश मिळालं नाही आहे. पण ते म्हणतात जर पुढे जाऊन कधी अपयश आलं तर त्यांनी आमच्या बिझनेसला एक प्रभाव, एक इम्पॅक्ट पडू शकतो.
आता वळूया त्यांच्या फायनान्शियल्सकडे. तुम्ही जर बघितलं तर Revenue अर्थात विक्री, मूळ विक्री ऑपरेशन्समधनं जवळजवळ सहा साडेसहा टक्क्यांनी वाढतीये. अठ्ठावन्न हजार मिलियन म्हणजेच काय पाच हजार आठशे पंचावन्न करोड रुपये पासनं <coughs> सहा हजार सहाशे अठ्ठावन्न करोड रुपयांपर्यंत त्यांचा Revenue फ्रॉम ऑपरेशन्स वाढत गेलेला आहे. कंपनीचं जर Profit बघितलं तर Profit दोन हजार चो बावीस तेवीस चोवीस असं कंटिन्युअस कमी होत गेलेलं आहे. सातशे दोन करोडवरनं पाचशे एकसष्ट करोडवरनं पाचशे सत्तावीस करोड. त्याच्यानंतर पॅट मार्जिनसुद्धा जर तुम्ही बघितले तर P A T margin, profit after tax मार्जिनसुद्धा त्यालाही उतरती कळाच आहे. आर ओ ई म्हणा, आर ओ सी ई म्हणा, इबिड्डा मार्जिन म्हणा, तिन्हीकडे उतरता क्रमच आहे. पण इबिड्डाचा जर ॲक्च्युअल नंबर बघितला, ॲब्सोल्यूट नंबर जर तुम्ही बघितला, earning before interest tax depreciation amortization, by the way हे तुम्हाला टर्म माहीत नसेल तर ह्याच्यावर मी ऑलरेडी व्हिडिओ केलेला आहे आणि व्हिडिओची लिंक मी तुम्हाला पिन कॉमेंटमध्ये सुद्धा देईन, ती सुद्धा बघून घेऊ शकता तुम्ही. तर दोन हजार चोवीसचा इबिड्डा दोन हजार तेवीसच्या तुलनेत जास्ती आहे, पण बावीसच्या तुलनेत कमी आहे. ओके, आता इंडस्ट्रीचा पी आहे चाळीस पॉईंट एक्केचाळीस, पण कंपनीचा पी आहे छत्तीस पॉईंट सहा, त्याच्यामुळे कंपनीचा पी इंडस्ट्रीच्या तुलनेत कमी आहे, चांगली गोष्ट आहे. आता येतं पिअर कंपॅरिझन. जवळजवळ सात वेगळे वेगळे पॅरामीटर्स आहेत. कंपनीची विक्री किती, इबिड्डा मार्जिन किती, पॅट मार्जिन किती, ई पी एस किती, आर ओ सी किती, नेट ॲसेट व्हॅल्यू किती, रिटर्न ऑन नेटवर्थ किती, हे वेगळे वेगळे पॅरामीटर्स आहेत. तुम्हाला करायचं काय असतं माहिती आहे का? एमक्युअरची तुलना करायची त्यांच्या इतर स्पर्धकांबरोबर. आता तुम्हाला जे स्पर्धक दिसत आहेत, पिअर दिसत आहेत, डॉक्टर रेड्डीज म्हणा, सिप्ला म्हणा, अल्केम म्हणा, टॉरेंट, मॅनकाइंड, ॲबट, जे बी केमिकल्स, हे सगळे मी मनानी मनानी शोधून नाही काढलेले आहेत. हे सुद्धा आर एच पीमध्येच दिलेले आहेत. फक्त दोन तीन वेगळे टेबल्स असतील, ते सगळे मिळून मी एका टेबलमध्ये तुमच्यासमोर प्रस्तुत करते. सो तुम्हाला काय करायचं आहे, इथं मस्त एक पॉज बटन दाबायचं आहे, स्क्रीनशॉट काढून ठेवा, छान अनालिसिस करा की एमक्युअर म्हणजे इतर कंपन्यांच्या तुलनेत एमक्युअरचे आकडे जास्ती आहेत, कमी आहेत, काय आहे, तुम्ही तुमची तुलना करा आणि एक अंडरस्टँडिंग करायचा प्रयत्न करा. का आणतीये कंपनी I P O? कारण त्यांना मिळालेल्या पैशातनं काही जे बॉरोईंग्स घेतलेले, जे काही कर्ज काढलेले ते कर्ज फेडून टाकायचं त्यांना, आणि काही इतर कॉर्पोरेट काही इतर कारणांसाठी सुद्धा ते I P O आणत आहेत. I P O आज सुरू होतोय तीन जुलै दोन हजार चोवीसला, संपणार आहे पाच जुलै चोवीसला आणि प्राइस बँड नऊशे साठ ते एक हजार आठ आहे. कायम लक्षात ठेवा की जरी तीन जुलै ते पाच जुलै असेल तरी लवकर जो I P Ola apply करेल त्याला मिळेल वगैरे असं काही नसतं. फर्स्ट इन फर्स्ट नसतं. कधीही तुम्ही अप्लाय केला तरीसुद्धा किती सबस्क्राईब होतोय, किती ओव्हर सबस्क्राईब झाला, अंडर सबस्क्राईब काय झाला, त्याच्यावरनं ठरतं तुम्हाला I P O allot होईल का नाही होणार. ओके, लक पण असतं त्याच्यात, जर खूप ओव्हर सबस्क्राईब झाला तर. किती सबस्क्राईब झालेला आहे, अच्छा ही डिटेल मात्र I R H पीमध्ये नसते. सिम्पल रिझन, कारण आर एच पी खूप आधी आलेलं असतं, सबस्क्राईब Subscription आज ओपन झालेलं आहे त्याचं. तुम्हाला N S E B S सीच्या वेबसाईटवर सुद्धा हा डेटा मिळू शकतो. आत्ता मी व्हिडिओ शूट करत असताना पॉईंट आठ सबस्क्राईब झालेला आहे.
पहिल्या काही तासांमध्येच पॉईंट आठ सबस्क्राईब होणं अगेन कमेंडेबल. रिटेल पोर्शन पूर्ण सबस्क्राईब झालेला आहे. एन आय आय तर ओव्हर सबस्क्राईब झालेला आहे. एम्प्लॉई कोटासुद्धा पहिल्या काही तासांमध्येच ओव्हर सबस्क्राईब झालेला आहे. So all in all I hope तुम्हाला कंपनी नक्की काय करते, कुठल्या इंडस्ट्रीशी ती बिलॉंग करते, त्याचे काही आज आपण नवीन गोष्टी शिकलो. ए पी आय शिकलो, डी एम एफ शिकलो, Generic म्हणजे काय शिकलो, Branded Patent प्रोडक्ट्स म्हणजे काय शिकलो. खूप नवीन शिकायला मिळालं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला नक्की विसरू नका. आणि काय तुम्ही या कंपनीच्या I P Ola apply करणार का नाही हे सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि ही जवळजवळ साडेपाचशे पानांची R H P summary जी मी तुम्हाला साधारण एक पंधरा मिनिटांमध्ये सांगितली असेल, ती तुम्हाला आवडली का नाही आवडली हे सुद्धा नक्की सांगायला विसरू नका. सांगायला लाजायचं नाहीच आहे का, कारण चॅनल माझा नाही आपला आहे.